नमस्कार, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 30 जुलै 2024. आज आपण APMC market पुणेमधील काही पालेभाज्यांचे व फळांचे बाजारभाव पाहणार आहोत. सध्या मार्केट खूप डाऊन चालू आहे. पालेभाज्यांच्या बाबतीत तर खूप डाऊन चालू आहे. बघू शकता, शेपू. शेपू कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 8 रुपये बाजारभाव शेपूसाठी चालू आहे. आवकसुद्धा बघू शकता, आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. पुढे बघू शकता, मेथी आहे. मेथीसुद्धा सेमच रेट चालू आहे. कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 8 रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव चालू आहे. कोथिंबीर बघू शकता, कोथिंबीरची आवकसुद्धा भरपूर आहे. कमीत कमी 4 रुपये ते जास्तीत जास्त 8-9 रुपये बाजारभाव चालू आहे. आवक खूप जास्त आहे, पाहू शकता. कांदे बघू शकता, कांद्यांची आवकसुद्धा भरपूर आहे, पण दरात काहीच घट झालेली नाही. पाहू शकता, एक नंबर कांदे आहेत, एकदम पत्ती कलर आहे. बघू शकता तुम्ही, लाल कलर आहे एकदम. कमीत कमी 27-28 ते जास्तीत जास्त 30 रुपये बाजारभाव चालू आहे. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे, बघू शकता तुम्ही. आज मार्केटमध्ये ड्रॅगन फ्रूटची भरपूर जास्त प्रमाणात आवक झाली होती. बघू शकता, आवकसुद्धा भरपूर आहे. लाल कलरचे ड्रॅगन आहेत. आवक जास्त झाल्यामुळं दरात खूप मोठी घसरण झाली आहे. पाहू शकता, कमीत कमी 40 ते जास्तीत जास्त 70 रुपये बाजारभाव चालू आहे. पेरू बघू शकता, पिंक पेरू आहेत. कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 70 रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव चालू आहे. मोसंबी बघू शकता, कमीत कमी 40 ते जास्तीत जास्त 60-70 रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव चालू आहेत. पाहू शकता, आवकसुद्धा भरपूर आहे. अंजीर बघू शकता, अंजीरची आवक खूप घटलेली आहे. चांगले क्वालिटीचे अंजीर येत नाही आहेत. बघू शकता, 40 ते 50 रुपये प्रति बॉक्ससाठी बाजारभाव चालू आहे, पण काही एवढे खास नाही आहेत. पपई बघू शकता, पपई सध्या तेजीमध्येच आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 35 रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव भेटत आहे. बघू शकता, आवकसुद्धा भरपूर आहे. आंब्यांची आवक सध्या घटलेली आहे. पाहू शकता, लास्ट आंबे राहिलेले आहेत, लंगडा आंबे आहेत. कमीत कमी 80 ते जास्तीत जास्त 100 रुपये प्रति किलोला बाजारभाव गेले आहेत. पाहू शकता तुम्ही. इम्पोर्टेड ऑरेंज पाहू शकता, कमीत कमी 1100 ते जास्तीत जास्त 1200-1300 रुपये प्रति बॉक्ससाठी बाजारभाव चालू आहे. पाहू शकता, इकडे पाहू शकता, ड्रॅगन फ्रूट बघू शकता तुम्ही. खाऊनसुद्धा बघितले पाहिजे कसे आहेत. तुम्ही सुद्धा खाऊन बघा, आम्हाला सुद्धा सांगा कसे आहेत, कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.